नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Ulhasnagarच्या आशेळेपाड्यात मंगळवारी सायंकाळी जे घडलं त्याने संपूर्ण शहर हादरलं. सायंकाळच्या गडद सावल्यांमध्ये अचानक नशेखोरांचा एक टोळका चाकू, चॉपर, लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्र घेऊन आशेळेपाडा परिसरात धडकला. रस्त्यावर चालणारे सामान्य नागरिक, महिला, लहान मुलं, गाड्या, दुकानं जे दिसेल त्यावर त्यांनी बेछूट हल्ला चढवला. अवघ्या काही मिनिटातच रस्त्यावर रक्तांचे डाग, किंचाळणारे जखमी आणि धडपडणारे लोक हेच दृश्य पाहायला मिळालं. या हिंसक अराजकतेने संपूर्ण परिसरात भीतीचे सावट पसरले. जखमींनी सांगितलेल्या त्या क्षणांच्या थरारक कहाण्या ऐकून काळीजही दडपून जाते.
नाव सचिन मधुकर मोरे. मी आशयपाडा परमानंद भक्तीपीठ विश्वास कॉलनीमध्ये राहतो. मी माझ्या आईला, माझी आई प्राईम डायग्नोस्टिकमध्ये जॉब करते. तिथून आईला सुट्टी झाली तिची 5 वाजता. आईला घेऊन मी घरी येत होतो. घरी परत असताना तर ते लाल करून एक लाल करून आहे त्या मुलाचं नाव, ज्यांनी माझ्यावरती हल्ला केला. म्हणजे त्यांनी डायरेक्ट मध्येच गाडी थांबवली आणि मला बोलतो की तू भक्तीपीठ राहतो ना, बंटी सोबत असतो ना, बंटी आहिरे सोबत. आणि डायरेक्ट त्यांनी त्या तलवार वगैरे काय तुझ्या हातात होती, त्यांनी डायरेक्ट माझ्या ह्या हातावरती मारला राईटच्या.
तो क्षण जेव्हा संपूर्ण रस्ता युद्धभूमी बनला. टोळक्याने थेट रस्त्यावर चालणाऱ्या लोकांवर, उभ्या असलेल्या गाड्यांवर, शेजारच्या दुकानांवर राडा सुरू केला. प्रत्येकाच्या हातात धारदार घातक शस्त्रे होती. कुणाला डोक्यावर, कुणाला पाठीवर तर कुणाला हातावर वार मिळाले. ulhasnagar शहरातील कॅम्प 4 मधील आशेळेपाडा परिसर मंगळवारी सायंकाळी अचानक हिंसाचाराच्या छायेत गेला. नशेच्या धुंदीत अंधारलेल्या 4 ते 5 तरुणांच्या टोळक्याने हातात चॉपर, चाकू, लोखंडी रॉड व धारदार शस्त्रे घेऊन रस्त्यावर चालणाऱ्या निरपराध नागरिकांवर हल्ला चढवला.
या झटकेदार दहशतीने परिसरात काही क्षणातच अफरातफरी, घबराट आणि भयाचं वातावरण निर्माण झालं. लहान मुले, महिला, पुरुष यांच्यावर थेट जीवघेणे वार करण्यात आले, तर 25 ते 30 गाड्यांची बेछूट तोडफोड करून नागरिकांच्या मालमत्तेचंही मोठं नुकसान करण्यात आलं. या हिंसाचारात गंभीर जखमी झालेल्या नागरिकांनी आपल्या अनुभवातून त्या थरारक क्षणांची साक्ष दिली. काही कळायच्या आत धारदार शस्त्र आमच्या अंगावर आली, मुलांना पोटाशी धरून जीव वाचवला, अशा अस्वस्थ करणाऱ्या आठवणींनी परिसरात अद्यापही धास्तीचे वातावरण आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी पोलिसांकडे त्वरित आणि कठोर कारवाईची मागणी केली. एक केवळ गुन्हा नसून समाजात बोकाळणाऱ्या बिनधास्त आणि बेधुंद प्रवृत्तींविरोधातील धोक्याची जाणीव करून देणारा एक इशाराच आहे. एक महिला थरथरत म्हणाली, मी माझ्या दोन लहान मुलांना घेऊन रस्त्याने चालत होते. तेवढ्यात एकानं रॉड हवेत फिरवत आमच्या दिशेने फेकला. मी ओरडले, माझ्या मुलांना पोटाशी धरून झुकले. त्या क्षणी वाटलं की आता काही आपण वाचणार नाही. या हल्ल्यात 7 ते 8 जण गंभीर जखमी झाले आणि 25 ते 30 गाड्यांचे मोठे नुकसान झाले. कधीही अशा प्रसंगाला सामोरे न गेलेल्या अनेक सामान्य नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी पळ काढला, तर काहींनी इमारतींच्या पायऱ्यांमागे लपून जीव वाचवला. रात्रभर अनेक घरांमध्ये मुलं रडत होती, महिलांची झोप हरवली आणि वृद्धांनी काळजीत रात्र काढली. या घटनेनंतर पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस उपायुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. CCTV फुटेजच्या आधारे सर्व आरोपीची ओळख पटली आहे, परंतु नागरिकांनी प्रशासनावर उघडपणे अविश्वास व्यक्त केला आहे. हे सगळं आधी थांबवता आलं असतं, पण दुर्लक्ष केलं गेलं, अशी संतप्त प्रतिक्रिया अनेकांनी दिली. नशेखोरी, शस्त्रबाज टोळक्यांची बिनधास्त हिंसा आणि कायदा सुव्यवस्थेचं अपयश या सर्वांचा संगम म्हणजे आशेळीपाड्यातील ही घटना. आता फक्त आरोपींना पकडून शिक्षा देणं पुरेसं नाही, तर अशा प्रवृत्तींच्या मुळावर घाव घालणारी व्यापक आणि दीर्घकालीन कारवाई हीच या हल्ल्यानंतरची खरी गरज आहे. सदर हल्ल्याची घटना परिसरातील अनेक CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून ओम उर्फ पन्नी जगदाळे, साहिल म्हात्रे, सुमित उर्फ लाल कदम, साहिल उर्फ सार्थक अहिरे या आरोपींची नावे आता निष्पन्न झाली आहेत.